पुरंदर हवेलीतील अजित पवार गटाचे उमेदवार संभाजी झेंडे यांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल पांडेश्वर येथे कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी संभाजी झेंडे यांनी गावातील नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी ग्रामस्थांनी गावातील समस्यांचा पाढाच संभाजी झेंडे यांच्या समोर वाचून दाखवला. यावेळी संभाजी झेंडे म्हणाले की तालुक्याचे हे शेवटचं गाव असल्याने आतापर्यंत निवडून दिलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचे या गावाकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे भोंगळ कारभाराला इथली जनता कंटाळली असून निवडणुकीत घड्याळालाच मत देणार असा विश्वास उपस्थित नागरिकांनी बोलून दाखवलाय. पुरंदर हवेली तालुक्याच्या शाश्वत विकासासाठी येत्या वीस नोव्हेंबरला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजयी करा अशी ग्रामस्थांना त्यांनी विनंती केली. या जनसंवाद दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी अध्यक्षा वंदना जगताप, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब कामठे आदी पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Purandar Haveli.